पुणे जिल्ह्यातील दहा उन्हाळी पर्यटन स्थळे. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला की सर्वांनाच वेध लागतात ते म्हणजे गारवा देणाऱ्या आणि मनाला शांत करणाऱ्या पर्यटन स्थळांचे. पुणे जिल्हा हा निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे आणि इथे उन्हाळ्यात फिरण्यासाठी अनेक उत्तम अशी ठिकाणे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील अशाच दहा ठिकाणाबद्दल जाणून घेणार आहोत जिथे तुम्ही उन्हाळ्यात नक्कीच भेट देऊ शकता. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेल आणि पेजवर नवीन असाल तर फॉलो सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, लोहगड किल्ला. मळवली रेल्वे स्टेशन जवळ असलेला लोहगड हा एक मजबूत आणि सुंदर किल्ला आहे. याच्या पायथ्याशी असलेली भाजा लेणी आणि गडावरून दिसणारा पवना धरणाचा परिसर खूपच विलोभनीय आहे. गडावर असलेली विंचू कडा ही कडा पाहण्यासारखी आहे. उन्हाळ्यात सकाळी लवकर जाऊन दुपारपर्यंत गड फिरून तुम्ही इथे खाली येऊ शकता. नंबर नऊ, खडकवासला धरण. पुण्यातील शहराच्या अगदी जवळ असलेले हे ठिकाण संध्याकाळच्या वेळी फिरण्यासाठी खूप छान आहे. उन्हाळ्यात दिवसभर उखाडा असला तरी संध्याकाळी धरणाच्या पाण्यात पाय सोडून बसल्यावर खूप रिलॅक्स वाटते. इथे चौपाटीसारखे वातावरण असते, जिथे भेळ, पाणीपुरी आणि मक्याचे कणीस खाण्याचा आनंद लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण घेतात. नंबर आठ, राजमाची. जर तुम्हाला ऑफबीट ठिकाणे जास्त आवडत असतील आणि थोडा जास्त निसर्ग अनुभवायचा असेल तर राजमाचीला नक्की भेट द्या. हे ठिकाण लोणावळ्यापासून जवळ आहे आणि इथे जाण्याचा रस्ता घनदाट जंगलातून जातो. उन्हाळ्यात रात्रीच्या वेळी इथे काजवे पाहण्याचा अनुभव कधी कधी घेता येतो. येथील मनरंजन आणि श्रीवर्धन हे दोन बालेकिल्ले पाहण्यासारखे आहेत. नंबर सात, सिंहगड किल्ला. पुणेकरांच्या हक्कांचे आणि लाडके ठिकाण म्हणजे सिंहगड. जरी हा किल्ला असला तरी उन्हाळ्यात पहाटेच्या वेळी किंवा संध्याकाळी येथे खूप छान गारवा अनुभवायला मिळतो. गडावर मिळणारे पिठलं भाकरी, कांदा भजी आणि ताक याचा आस्वाद घेण्यासाठी खवय्ये इथे गर्दी करतात. ट्रॅकिंगचा व्यायाम आणि इतिहासाची साक्ष असा दुहेरी आनंद इथे आपल्याला घ्यायला येतो. नंबर सहा, पवना लेक. लोणावळ्याजवळ असलेले पवना लेक हे सध्या कॅम्पिंगसाठी खूपच प्रसिद्ध आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत रात्रीच्या वेळी तलावाच्या काठी तंबू ठोकून बॉर्न फायर आणि बार्बेक्यूचा आनंद घेण्यासाठी तरुणाई इथे गर्दी करते. इथले वातावरण खूपच रोमॅन्टिक आणि शांत असते, त्यामुळे कुटुंबासोबत किंवा मित्रांबरोबर वेळ घालवण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. नंबर पाच, पानशेत. पाण्याशी संबंधित साहसी खेळांची आवड असेल तर पानशेत डॅम तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. इथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे बोट क्लब आहे, जिथे स्पीड बोट, कायकिंग आणि वॉटर स्कूटरचा आनंद घेता येतो. धरणाच्या काठी बसून सूर्यास्त पाहणे हा एक वेगळाच अनुभव आहे. नंबर चार, मुळशी धरण. पुण्यापासून साधारणतः चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर असलेले मुळशी धरण हे निसर्गप्रेमींसाठी नंदनवन आहे. सह्याद्रीच्या हिरव्यागार डोंगर रांगा आणि निळासार पाण्याचा साठा यामुळे इथे उन्हाळ्यातही गारवा जाणवतो. इथे अनेक रिसॉर्ट्स आणि ॲग्रो टुरिझम केंद्र आहेत, जिथे तुम्ही कॅम्पिंगचा आनंद घेऊ शकता. शांतता आणि निसर्ग सोबतीला हवा असेल तर मुळशीला नक्की भेट द्या.
नंबर तीन, लावासा. मुळशी धरणाच्या बॅकवॉटरवर वसलेले लावासा हे एक नियोजित शहर आहे. याची रचना इटालियन शहर पॉर्टोफिनोवरून प्रेरित आहे. येथील रंगबिरंगी इमारती, विस्तीर्ण तलाव आणि वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पर्यटकांना भुरळ घालतात. उन्हाळ्यात संध्याकाळी येथील तलावाच्या काठी चालणे आणि बोटिंग करणे खूपच सुखद अनुभव देते. नंबर दोन, खंडाळा. लोणावळ्याच्या अगदी शेजारीच वसलेले खंडाळा हे देखील एक लोकप्रिय हिल स्टेशन आहे. येथील ड्युक्स नोज आणि अमृतांजन पॉईंटवरून दिसणारा निसर्ग पाहण्यासारखा असतो. उन्हाळ्याच्या दिवसात इथले तापमान पुण्यातील इतर भागांच्या तुलनेत कमी असते, त्यामुळे ट्रेकिंग आणि हायकिंगसाठी आवड असणाऱ्यांसाठी हे एक आदर्श ठिकाण ठरते. नंबर एक, लोणावळा. पुण्यापासून जवळ आणि पर्यटकांचे सर्वात आवडते ठिकाण म्हणजे लोणावळा. सह्याद्रीच्या रांगामध्ये वसलेले हे थंड हवेचे ठिकाण उन्हाळ्यात खूपच आल्हाददायक असते. येथे तुम्ही टायगर पॉइंट, भुशी डॅम, कार्ला आणि भाजा लेणी पाहू शकता. येथील प्रसिद्ध चिक्कीची चव चखायला आणि निसर्गाच्या सानिध्यात निवांत वेळ घालवायला लोणावळा हे एक उत्तम ठिकाण आहे. तर मित्रांनो, ही होती पुण्यातील दहा अशी ठिकाणे जिथे तुम्ही उन्हाळ्यात नक्कीच भेट देऊ शकता. तुम्हाला यापैकी कोणते ठिकाण सर्वात जास्त आवडले ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.